संपन्न होणार आहे जासई गावच्या प्रवेशद्वाराच्या कमानीपासून सकाळी साडेनऊ वाजता पक्षाच्या कार्यकर्त्यांची मिरवणूक या ठिकाणी सुरू होणार आहे आणि साधारण सव्वा दहा वाजता या ठिकाणी पक्षाच्या ध्वजाचं अनावरण करून ध्वजारोहण करून या कार्यक्रमाची आम्ही सुरुवात करणार आहोत ज्या पद्धतीनं दरवर्षी हा कार्यक्रम साजरा केला जातो त्याच पद्धतीनं पक्षीय गान महाराष्ट्र गीत त्यानंतर शोकप्रस्ताव अभिनंदन आणि पक्षाच्या विचारसरणीवर आधारित वक्त्यांचं मार्गदर्शन कार्यकर्त्यांची चर्चा अशा पद्धतीनं हा सोहळा साधारण दोन सव्वा दोन ते अडीच तास चालेल या कार्यक्रमानंतर कार्यकर्त्यांची भोजनोत्तर भोजनाची व्यवस्था केलेली आहे आणि भोजनोत्तर हा कार्यक्रम संपन्न होईल अशा पद्धतीचे नियोजन आहेत पनवेल आणि उरण या दोन मतदार संघातून साधारण साडेचार ते पाच हजार कार्यकर्ते आणि तरुण सहकारी या ठिकाणी उपस्थित राहतील वारकरी संप्रदायाची मंडळी जशी वारकरी आषाढी कार्तिकीला आळंदी आणि पंढरीची वाट ठरत असते त्याला कुणी आमंत्रण द्यावं लागत नाही कुणी विनंती करावी लागत नाही कुणी आग्रह करावा लागत नाही तद्वत फक्त ठिकाण कुठलं हे समजलं की शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता या ठिकाणी या वर्धापन दिनाच्या सोहळ्याला येत असतो जिल्ह्याच्या कार्यक्रमाला साधारण पंचवीस ते तीस हजाराच्या दरम्यान कार्यकर्ते त्या ठिकाणी एकत्र जमत असत पण हा कार्यक्रम जिल्ह्यातली सारी मंडळी एक तारखेलाच पंढरपुराकडे कोच करणार असल्यामुळे आम्ही मंडळींनी पनवेल आणि उरणपुरता मर्यादित ठेवलेला आहे आणि म्हणून साधारण पाच हजार कार्यकर्त्यांचं उद्दिष्ट नियोजन आमचं आहे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी यावं आपल्याला वर्षभराच्या कामकाजासाठी लागणारी ऊर्जा स्तोत्र या ठिकाणी घ्यावं आणि वर्षभर कार्यरत राहावं यंदाचं वर्ष हे निश्चितपणानं निवडणुकांचं वर्ष आहे साधारण ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका अपेक्षित आहेत आणि नोव्हेंबरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत ऑगस्टमध्ये ज्या ग्रामपंचायतीच्या मुदत संपलेल्या आहेत त्याही ग्रामपंचायतीच्या निवडणुका या ठिकाणी संपन्न होणार आहेत या निवडणुकीना राजकीय पक्षांना सामोरं जावं लागतं राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना सामोरं जावं लागतं त्यासाठी एक प्रेरणा आणि ऊर्जा मिळावी हाही या वर्धापन दिनाचा उद्देश आहे वैचारिक खाद्य जे कार्यकर्त्यांच्या जडणघडणीसाठी आणि प्रगतीसाठी आवश्यक आहे तेही या निमित्तानं मिळत असतं तेही कार्यकर्त्यांनी श्रवण करावं हा या उपक्रमामागचा उद्देश आहे निश्चितपणानं एक अतिशय चांगला सोहळा या ठिकाणी साकारणार आहे दिवंगत दिवा पाटील साहेबांचं नाव या ठिकाणी या सभागृहाला आपण प्रस्तावित केलेलं आहे ज्या नवी मुंबईच्या प्रकल्पाविरोधात शेतकरी कामगार पक्षानं एकोणीसशे सत्तर पासून आज तगायत आपला लढा आपली चळवळ चालू ठेवलेली आहे त्या लढ्याचे नेते आदरणीय दिवा पाटील साहेब आणि त्या लढ्यामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली हौतात्म्य पत्करलेले पंचहुतात्म्य यांचं स्मरण करत त्यांच्या पासून प्रेरणा घेत आगामी कालखंडामध्ये आजही आपण बघायला गेलो की या ठिकाणाला या जिल्ह्याला या तालुक्यांना प्रचंड असा लढ्याचा संघर्षाचा वारसा असून ही सरकारचं प्रशासनाचं नवीन प्रकल्पांच्या बाबतीत जर आपण धोरण बघितलं तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी ज्याच्या जमिनीवर हा प्रकल्प होणार आहे ज्या गावांवर हे प्रकल्प होत आहेत त्यांचा विचार कुठं होताना दिसत नाही आगामी कालखंडामध्ये पुन्हा एकदा त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षानं उभ्या केलेल्या दिबा पाटील साहेबांनी ज्या लढ्याचं नेतृत्व केलं त्या विरुद्धच्या प्रकल्पग्रस्तांसारखा लढा आगामी कालखंडामध्ये एम एम आर डी ए असेल आज नैनाच्या रेट्यामध्ये पनवेल तालुक्यातली त्र्याण्णव गावं आहेत अलिबाग विरार कॉरिडॉर असेल मुंबई ऊर्जा असेल या प्रकल्पांच्या बाबतीत ह्या संघर्षाचा रेटा वाढवावा लागणार आहे त्या दृष्टीनं देखील कार्यकर्त्यांना तयार करण्याच्या दृष्टीनं हा उपक्रम फायदा फलदायी होणार आहे आगामी कालखंडामध्ये होणाऱ्या निवडणुकामध्ये हा उपक्रम कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारा आहे त्या दृष्टीनं जासईला आपण ह्या वीरभूमीमध्ये हा कार्यक्रम आयोजित करतोय आपल्या प्रतिष्ठित माध्यमाच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक्स चॅने चॅनल्स असतील युट्यूब चॅनल्स असतील आपलं वर्तमानपत्र असेल याच्या माध्यमातून आपण साऱ्यांनी ह्या उपक्रमाला सविस्तर अशी प्रसिद्धी द्यावी आणि आम्हाला सहकार्य करावी अशा पद्धतीची विनंती पक्षाच्या वतीनं आपल्याला करतो Thank you. Thank you